घटना बिहार राज्यातून समोर आलेली आहे. या महिलेजवळ जी पिशवी आपल्याला दिसत आहे, तुम्हाला धक्का लागेल, कारण या छोट्याशा पिशवीत चक्क लाखो रुपयांचा माल आहे. या महिलेने जो व्यवसाय सुरू केला ते पाहून पोलिसांनी सुद्धा डोक्यावर हात ठेवलं. दिसायला अत्यंत गरीब वाटणाऱ्या या महिलेनं जो नवीनच व्यवसाय सुरू केला ते पाहून तुम्ही सुद्धा विचारात पडाल. विवाहित महिलेच्या या कृत्याने काही तासात हा व्हिडिओ संपूर्ण देशात व्हायरल झाला आहे. रस्त्याने पायी चालत असलेल्या या महिलेला पोलिसांनी अडवलं. संशय म्हणून महिलेकडील असलेली पिशवी तपासण्यात आली आणि महिलेच्या अवैध दारू विक्रीचा धंदा उघडकीस आला. महिलेच्या पिशवीत चक्क ब्रँडेड कंपन्याच्या अनेक दारूच्या बाटल्या आढळल्या, ज्यामुळे पोलीस सुद्धा चकित झाले. धक्कादायक बाब म्हणजे हे सर्व इंग्लिश दारूच्या बाटल्या आहेत, ज्याची किंमत अंदाजित 1 लाख रुपयांच्या घरात असेल. हा व्हिडिओ व्हायरल झाला आणि संपूर्ण देशातून यावर विचित्र प्रतिक्रिया लोक करत आहेत. दरम्यान पैसा कमविण्यासाठी आता घरगुती महिला सुद्धा रस्त्यावर उतरलेत की काय असंच म्हणावं लागेल, कारण झटक्याने श्रीमंत होण्याचे स्वप्नापोटी आजकाल काय काय पाहायला मिळत आहे. या घटनेतील सदरील महिला सुद्धा सामान्य व गरीब परिस्थितीत असल्याचं वाटत आहे. आता हा व्यवसाय ती स्वतः करत आहे की दुसरं कोणी तिला पैशांचं आमिष दाखवत आहे, हा एक प्रश्न आहे. या घटनेबद्दल तुमचं मत प्रतिक्रियाद्वारे व्यक्त करा. आपल्या मराठी चॅनलवर पहिल्यांदा व्हिजिट केलं असेल तर सबस्क्राईब नक्कीच करा.